तुमची लोकसंख्या तरी तीन कोटी आहे का? एकूण लोकसंख्या किती आहे महाराष्ट्राची? बारा कोटी. काय बारा कोटीमध्ये हे लोक किती आहे? बारा, तेरा, चौदा, पंधरा टक्के मॅक्झिमम. काय मग बारा कोटीच्या पंधरा टक्के काढा तुम्ही, किती होते? आणि त्याच्यातले का शंभर टक्के जाणार आहे का घराला कुलप लावून?
नाही नाही, माझं त्या तायवाडे साहेबांना आव्हान आहे की सर्व जाती धर्माचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, कोणी विरोध करत नाही साहेब. आपलं मत आपण बरोबर मांडलं आहे. मग आता जर तसं म्हणलं तर तुम्ही ओबीसी समाजाचं किंवा ज्या समाजाचं तुम्ही नेतृत्व करता, तुम्ही जर आवाहन केलं तर मग तुमचे दहा टक्के, एक टक्का, दोन टक्केच लोक येणार का? तुम्ही सर्वांनाच गृहीत धरताय ना. तर आम्ही सहा कोटी आहे आणि आम्ही तुम्ही आता तुम्ही ऑब्झर्वेशन करा, तुम्ही चॅनलच्या माध्यमातून किंवा तायवाडे साहेबांना मला सांगणं आहे की तुम्ही आमच्या ज्या सभा बघितल्या, सभांमध्ये कडी कुलूप लावूनच आलेले आहेत सर्व उत्स्फूर्तपणे, माता भगिनी, लहान बालकं, वयोवृद्ध, नव्वद नव्वद वर्षाचे, पंच्याण्णव पंच्याण्णव वर्षाचे वृद्धही ते आलेले आहेत. कशासाठी? की माझ्या कु पुत नातूला, पंतूला याचा फायदा व्हावा म्हणून. म्हणजे उत्स्फूर्तपणे सर्व येणारे. फक्त एवढं याच्यात होईल की माता भगिनी थोड्या कमी प्रमाणात येतील, पण पुरुष बांधव सर्व, म्हणजे जसं आपलं चूलबंद पहिले कार्यक्रम राहायचा गावामध्ये की चूलबंद आवतन राहायचं, तसं होणार आहे. फक्त वय वयोवृद्ध, लहान बालकं आणि माता भगिनी यांना आम्हीही शक्यतो, कारण काय होतं की अशा एवढ्या मॉबमध्ये त्यांनी नाही यावं, तर सहा कोटीपैकी मग आम्ही तेच म्हणतो ना पन्नास टक्केच धरतो, म्हणून तीन टक्के तीन कोटी अशी आम्ही आकडेवारी सांगितलेली आहे. आणि अजून एक सांगायचं की आम्हाला मुस्लिम बांधवांचा पाठिंबा आहे, दलित बांधवांचा आहे, ओबीसी, बंजारा, म्हणजे अठरा पगड, तेली, माळ माळी, साळी, कोळी, तांबोळी सर्व जाती धर्माचा आहे. आता आम्ही जर तीन कोटी आलो आणि हे सर्व समाज बांधव जर दहा टक्के जरी आले तर ते दोन तीन कोटी होतात, म्हणजे आमचं पाच सहा कोटीचं आकडा जातो. पण आम्ही सर्व मिळून समजा तीन कोटी जरी धरलं आणि आम्ही जर मुंबईला जाऊन बघितलं आम्ही स्वतः, तर साहेब तिथं दहा लाख बी पब्लिक आली ना, मुंबई जाम होईल. पण आम्ही असं आहे की येणारा प्रत्येक समाज बांधव हा स्वयंसेवकाच्या भूमिकेत राहणार आहे. पोलीस बांधवांच्याही पुढं आमचं काम राहील. आम्हीच आमच्या समाज बांधवाला प्रोटोकॉल घालून देणार आहेत की बुवा आपण जायचं कसं, शिस्तीचं दर्शन आपण तर सर्व लाखो लाखोंच्या आमच्या सभा बघितलेल्या आहे. आम्ही शिस्तीने आलो आणि गेलोही, कुठेही गालबोट लागू दिलं नाही. आणि मुंबईला आल्यावरही सर्व मुंबईच्या न जे राहतात त्यांना आवाहन करतो, एक हे सांगतो आमच्याकडून की आमच्याकडून तुम्हाला कुणालाही त्रास होणार नाही याची फक्त सरकारला एवढी विनंती आहे की फक्त आम्ही आमचं जेवण करू, हे करू, फक्त तुम्ही आमची ते सोय करा पारसाकडे जायची, बाकी काही नाही.